नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. पाहताय ना, अगदी मऊ आणि लुसलुशीत नाश्ता सेंटरमध्ये मिळते तसंच उपीट आपण जर घरी बनवलं तर चला तर मग कशाला वेळ घालवता, मी सांगते ना अगदी टिप्स आणि ट्रिक्ससहित की उपमा करताना आपण रवा किती वेळ भाजू द्यायचा, त्याला पाणी किती वापरायचं, रवा भाजलाय की नाही हे कसं कळेल, रव्याला वाफ आली की नाही हे कसं कळेल, रवा फुलला का, अगदी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आपण व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आता आपण सुरुवात करूया. जर तुम्हाला उपीट जे आहे ते दाणेदार हवं असेल तर तुम्ही जाड रवा घ्यायचा. तर इथे आपण जे आहे ते कांदा बारीक चिरून घेणार आहोत. मी ते एक कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून घेणार आहे. आणि जर तुम्हाला मऊसूत उपीट हवं असेल तर तुम्ही रवा जो आहे तो बारीक घ्यायचा. आता उपमा करताना किंवा उपीट करताना बरेच जण त्यामध्ये उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ दोन्ही वापरतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणती पण एक वापरू शकता. तर आपण इथे उडीद डाळ वापरणार. तर इथे कांदा बारीक चिरून झाला, त्यानंतर मी इथे 2 मिरच्या ज्या आहेत त्यासुद्धा बारीक चिरून घेणार आहेत. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही एकच मिरची घ्या. थोडंसं कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. तर आता मी उपीटमध्ये थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. माझ्या मुलांना ते खूप आवडतात म्हणून मी टाकते. तुम्हाला जर नसतील आवडत तर नका टाकू. तर इथे आपण थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि सगळ्यात पहिले जे आहे तर तेलामध्ये आपण मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि थोडंसं जे उडीद डाळ आहे तीसुद्धा टाकून घेतली आणि शेंगदाणेसुद्धा फोडणीला टाकले. त्यामुळे ते खरपूस छान भाजतात आणि उपीटला चव छान येते. ते थोडेसे परतवल्यानंतर आपण कांदासुद्धा भाजून घेऊया. तर कांदा जो आहे तो अगदी गुलाबीसर भाजून घ्यायचा, त्याला जर लालसर आला तर उपीटची चव बिघडते. आता थोडा गुलाबीसर कांदा झाल्यानंतर आपण लगेच त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकली आणि ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. तर इथे मी जो आहे तो रवा सेपरेट न भाजता कांदा भाजल्यानंतरच त्यामध्ये मी भाजून घेणार आहे. त्यामुळे आपल्या उपीटला जे आहे ती खूप छान चव येते आणि रवा वेगळा भाजा, परत फोडणी टाका, असे डबल कामंसुद्धा होत नाही. त्यामुळे या पद्धतीने नक्की करून पहा. तर इथे मी जो आहे तो रवा अगदी छान स्लो गॅसवर एक 5 मिनटं 10 मिनटापर्यंत भाजून घेते. अगदी त्याचा कलर चेंज होता कामा नये. थोडंसं गॅस स्लो जर ठेवला तर आपल्याला रवा फुलताना दिसतो. मी तर तुम्हाला दाखवते की थोडासा हाताला लागल्यानंतर थोडासा चरचरीत लागतो, तर रवा हा परफेक्ट भाजला असं समजून घ्यायचं, फक्त त्याचा कलर बदलता कामा नये. तर इथे रवा छान भाजलेला आहे, त्याचा सुगंध पण छान सुटलेला आहे. त्यानंतर मी आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आता पाणी जे आहे ते थोडं थोडं टाकायचं, एकदम जर टाकलं तर ते अंगावर उडू शकते, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तर इथे आपण थोडंसं पाणी टाकलं, मिक्स केल्यानंतर थोडासा परत आपण पाणी टाकलं. असं मी 2 ते 3 बॅचमध्ये थोडं पाणी मिक्स करून घेते, म्हणजे मिक्स करायला चांगलं होतं आणि रव्याच्या गुठळ्या होणार नाही. त्याचप्रमाणे उपीट जे आहे ते अगदी मऊसूत होतं. तर इथे आपण अंदाजे परत थोडंसं पाणी टाकलं, ते तिथे जवळपास मला 1 वाटी रव्याला आपण 2.5 पट पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्याला वाफ घेऊन घेतली. त्यामुळे रवा अगदी छान फुलतो, मऊ लुसलुशीत होतो आणि उपीट अगदी परफेक्ट होतं. जर रवा नीट भाजला गेला नाही तर उपीट जे आहे ते चिकट होतं, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची.
रवा भाजताना अगदी तो मंद सुवासित झाला पाहिजे, हाताला चरचरीत लागला पाहिजे आणि त्याचा कलर बदलता कामा नये. जर या सगळ्या टिप्स सहित उपीट बनवून बघितलं तर तुमचं उपीटसुद्धा अगदी नाश्ता सेंटरप्रमाणे मऊ आणि लुसलुशीत होईल. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे, माझ्यासाठी खूप एनर्जेटिक आहे. त्यामुळे नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.